You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी. ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास.
सुरक्षिततेच्या हमीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला महिलांचा आक्रोश मोर्चा. भीक नको संरक्षण हवेच्या घोषणा देऊन राज्य सरकारचा निषेध. राष्ट्रवादी काँग्रेसचे जोरदार निदर्शने. महाराष्ट्रात शाळकरी विद्यार्थिनींपासून ते महिलांना सुरक्षिततेची हमी देण्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गट वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या महिला आणि युवतींनी जोरदार निदर्शने करून राज्य सरकारचा निषेध नोंदवला. भीक नको संरक्षण हवेच्या घोषणांनी परिसर दणाणून निघाला. राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेलच्या प्रदेश सचिव संघटक विद्या गाडेकर यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चाची सुरुवात महापालिका येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून करण्यात आली. महिलांना संरक्षणाची मागणी करणारे आणि सरकारचा निषेध नोंदवणारे फलक हातात घेऊन महिला वर्ग मोर्चात सहभागी झाले होते. छत्रपती संभाजीनगर रस्त्यावरून पायी मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारात जोरदार घोषणाबाजी करून महिलांनी संरक्षणासाठी आक्रोश केला. या मोर्चात ओबीसी सेलच्या प्रदेश सचिव विद्या गाडेकर, प्रियंका साळवे, फरीन शेख, प्रदेश सचिव विनोद साळवे, शिवाजीराव मडके, विलासराव राहींज, रुकैया शेख, विमल गांगर्डे, अलका ससाने, हिराबाई खरात, शामराव वागसकर, सतीश गंधाकते, श्रीधर शेलार, सागर गायकवाड, सुभाष ठाकरे आदींसह महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. देशामध्ये विविध शहरात वारंवार महिला आणि मुलींवर अत्याचाराच्या घटना घडत आहेत. दुर्दैवाने या घटना महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात घडण्यास सुरुवात झाली आहे. बदलापूर येथील शाळेत एका चिमुकलीवर झालेला अत्याचार हा मनाला होरपळून लावणार आहे. याच महिन्यात पुणे, अकोला, मुंबई, लातूर, नाशिक, नागपूर, कोल्हापूर या ठिकाणी देखील महिलांवर झालेल्या अत्याचाराच्या घटना समोर आल्या आहेत. बदलापूर येथे जी घटना घडलेली आहे त्या घटनेचा जिल्हा ठाणे आहे. ठाणे हा जिल्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा गड असल्याचे मानले जाते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गडातच महिला सुरक्षित नसल्याची भावना महाराष्ट्राच्या माता भगिनींच्या मनात निर्माण झाली असल्याचा आरोप करण्यात आला आहे. सध्या महाराष्ट्रात घडणाऱ्या अत्याचारांच्या घटनांमुळे विद्यार्थिनी महाविद्यालयांमध्ये जाण्यास घाबरत आहे. इतर महिला देखील बसने प्रवास करण्यास हिंमत करत नसल्याचे निदर्शनास येत आहे. जिल्ह्यासह राज्यातील महिलांना असुरक्षित असल्याचे जाणवत आहे. त्यांच्या मनातील भीती काढण्यासाठी जिल्ह्यातील शाळा, महाविद्यालय या ठिकाणी विद्यार्थिनींना एक तासाचे समुपदेशन करण्याच्या सूचना सर्व शाळा आणि महाविद्यालयाच्या मुख्याध्यापकांना लेखी पत्राद्वारे द्याव्या. महिला सुरक्षित असल्याची हमी देण्यासाठी जिल्हाधिकारी किंवा जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी संयुक्तरित्या पत्रकार परिषद घेऊन महिलांना प्रशासन महिलांच्या सोबत सुरक्षिततेसाठी तैनात असून जिल्ह्यातील महिला सुरक्षित असल्याची हमी देण्याचे निवेदनात म्हटले आहे.
शाळा आणि महाविद्यालयात सीसीटीव्ही कॅमेरे बंधनकारक करण्याचे लेखी सूचना त्वरित द्याव्या. शाळा आणि महाविद्यालयात भरोसा सेलची गाडी ही रोज न चुकता विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी तैनात करावी. या गाडीच्या तपासणीसाठी एक शिष्टमंडळ नेमावे. शाळा, महाविद्यालय आणि बस स्थानक येथे महिलांच्या सुरक्षिततेसाठी हेल्पलाईन क्रमांक जारी करावा. बलात्कार आणि अत्याचाराच्या घटनेत पीडित असणाऱ्या महिलांना आर्थिक पुनर्वसनासाठी योजना राबवावी. जिल्ह्यातील अत्याचारग्रस्त महिलांच्या न्यायालयीन कामकाजासाठी वकिलांची एक समिती गठीत करून महिलांचे खटले मोफत चालवण्यास मदत करण्याचे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आले आहे. या मागणीचे निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्रकुमार पाटील यांना देण्यात आले. या प्रकरणी आठ दिवसांमध्ये सकारात्मक निर्णय न झाल्यास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना बांगड्या आणि साड्यांचा आहेर पाठवून मंत्रालयासमोर बेमुदत उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे. राज्यात लहान मुलींपासून ते ज्येष्ठ महिला सुरक्षित नाही, त्यांच्यावर वारंवार अत्याचाराच्या घटना घडत आहे. राज्य सरकारने महिलांना पैशाचा लालच देण्यापेक्षा संरक्षणाची हमी द्यावी. बलात्कार प्रकरणाचे खटले तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपींना फाशी द्यावी. बलात्कारींना फाशी मिळाल्यावर समाजात कायद्याचा धाक निर्माण होणार आहे. स्त्री पुरुष समानता राहिली नसून महिलांकडे वासनेच्या नजरेने पाहिले जाते, ही महाराष्ट्राला कलंकित करणारी गोष्ट आहे. शासन प्रशासनाने कठोर भूमिका घ्यावी, अन्यथा महिलांना कायदा हातात घ्यावा लागणार. विद्या गाडेकर, प्रदेश सचिव, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, ओबीसी सेल.
आजचा हा खूप मोठा गंभीर विषय आहे. माझ्या महाराष्ट्रामध्ये, माझ्या देशामध्ये आज लहान तीन वर्षाची, चार वर्षाच्या मुलीपासून ते सत्तर वर्षाच्या आजीपर्यंत हा अतिशय गंभीर प्रकार झालेला आहे. महिलांचे अत्याचार आणि महिलांचं शोषण, त्याच्यामध्ये बलात्कार, रेप, मानसिक छळ हा प्रकार माझ्या महाराष्ट्रामध्ये खूप वाढलेला आहे. माझ्या महिलांना, माझ्या मुलींना, माझ्या भगिनींना संरक्षण मिळावं यासाठी हा मोर्चा मी जिल्हाधिकारी कार्यालयापुढे आणलेला आहे.
मॅडम, काय मागणी आहे तुमची नेमकं आता?
माझी मागणी, सगळ्या महिलांना संरक्षण द्या. आम्हाला भीक देऊन पैशांची लालच न दाखवता आम्हाला आमची सिक्युरिटी आणि संरक्षण खूप महत्वाचं आहे. या बलात्कार करणाऱ्या आरोपींना तत्काळ फास्ट ट्रॅक कोर्टचा निर्णय घेऊन त्यांना तत्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि असे अपराध करणाऱ्यांना ही एक एक उदाहरण त्यांना दिले जावं. भर रस्त्यात त्यांना आमच्या समोर फाशी दिली तर बाकीच्या लोकांवरती वचक बसेल. ह्या वासनांध लोकां लोक जे रस्त्यामध्ये फिरतायत, मोकाट फिरतायत, यांना कुठेतरी आळा घातला पाहिजे. प्रशासन आणि शासन, कायदा सुव्यवस्था याचा जरब या लोकांना दिला पाहिजे. मॅडम, तुम्ही एक महिला पत्रकार आहात, तुम्ही महिला आहात. आपल्याला पैशांपेक्षा आपली इज्जत प्यारी आहे, आपलं संरक्षण प्यारं आहे. महिलांच्या समस्या बऱ्याच आहेत, पण सगळ्यात मोठी समस्या आपण आज म्हणतो, आपण स्वातंत्र्य देशात आपण वावरत आहोत, आपण स्वातंत्र्य काळानंतर इंडिपेंडंट वुमन म्हणून एका इक्वॅलिटीमध्ये आपण जगत आहोत, पण ती इक्वॅलिटी आता खऱ्या अर्थाने कलंक लागलेला आहे. ती इक्वॅलिटी कुठेच दिसत नाहीये. कुठेतरी वासनेच्या विकृतीच्या आहारी पडून लोकांनी स्त्रीला फक्त उपभोगाची वस्तू म्हणून त्या स्त्रीला छळलं जातं. हे छळ थांबले नाही तर आपल्या देशाची, आपल्या महाराष्ट्राची जी जिजाऊ मा-, सावित्रीबाई फुले आणि महाराजांची शिकवण आहे, तिला काळीमा फासली जात आहे.
प्रतिनिधी आयनुल शेख, ATV news, Ahmednagar.